थायरॉईड झाल्यानंतर सुद्धा आपण एकच गोळी घेऊन तो कंट्रोलमध्ये ठेवू शकतो किंवा मॅनेज करू शकतो. हा एक खूप मोठा गैरसमज लोकांमध्ये आहे.
बरोबर. हं, हं, हं. बऱ्याच वेळा असंही होतं, की ज्यांचं वजन वाढतं ते स्वतःहून डाएट प्लॅन म्हणजे डाएट सुरू करतात.
हं, हं. करतात.
ओके, चेंजेस सुरू करतात डाएटमध्ये.
हो, हो. हं, हं.
तर मग फक्त डाएट चेंजेस केले म्हणजे थायरॉईड फिक्स होतो का?
हं. पण थायरॉईडचे हार्मोन्स डिस्टर्ब आहेत. तुम्ही कितीही पथ्याचं अन्न घ्या, कितीही डाएट फॉलो करा, तुमचं वजन हलतानाच दिसत नाही. लग्नाच्या आधी थायरॉईड डिटेक्ट झालेला आहे आणि त्यांनी सांगितलंच नाही आहे समोरच्याला की माझ्या मुलीला थायरॉईड आहे.
बरं.
सो अशा केसेसमध्ये मग पुढं जाऊन मग पेशंटला जर कन्सिव्ह ती करी करू नाही शकली, तर त्यावेळेला खूप त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झालेले सुद्धा मी बघितलेलं आहे.
हं.
सो स्ट्रेस हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे, पण तो आपल्याला आयडेंटिफाय करता आला नाही आणि त्याच्यावरती आपल्याला काम करून अ, त्याच्यातून सोल्युशन्स काढता आले नाहीत, तर तो स्ट्रेस आपल्याला मग हायपरटेन्शन, थायरॉईड किंवा डायबिटीज यासारख्या आजारांकडे नेऊ शकतो.
हं, हं. डायबिटीज. T S H normal म्हणजे थायरॉईड गेला, ओके, किंवा गोळ्या बंद किंवा गोळ्या चालू ठेवल्या तरी आयुष्यभर हा थायरॉईड आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
हं, हं, हं. ओके. हां. हं, हं.
हा एक मोठा गैरसमज आहे का?